नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यामध्ये बौद्ध व मातंग समाजाचा संवाद मेळावा संपन्न. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यात P P L ground Babultara road Pathri येथे माननीय शरदचंद्र पवार गटाचे भावी आमदार माननीय babajani durrani साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बौद्ध व मातंग समाजाचा संवाद मेळावा दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता संपन्न झाला. मेळाव्यामध्ये समाजातील समस्या, अडीअडचणीबाबत व विविध विषयांवर संवाद घडवून आणला. प्रमुख वक्ते माननीय प्रकाश इंगळे, प्रदेश सरचिटणीस लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी माननीय गणपत भिसे, सरसेनानी लाल सेना प्रमुख मार्गदर्शक माननीय राजेश घोडे, सेना प्रमुख आझाद क्रांती सेना माननीय ॲडव्होकेट डी बी निरसगंध, माननीय सदाशिव थोरात, माननीय श्याम डवळे, माननीय आनंद धनले, माननीय जिजाभाऊ साळवे, माननीय रामेश्वर पंडित, माननीय राहुल ब्रह्मराक्षे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय दादाराव गवारे, विशाल साळवे, परमेश्वर गवारे, बालासाहेब खोपे, भैया गायकवाड, श्रीमंत डोंगरे, सिद्धार्थ भदरगे, प्रमोद ढवळे, विठ्ठल कदम, दीपक गवारे, विलास कांबळे, कमलाकर डवळे, महेंद्र गायकवाड, विलास डवळे, प्रशांत साळवे इत्यादींनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र दर्पण न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख.
मातंग समाजाचा मेळावा झालेला आहे आणि मोठ्या संख्येत इथं समाज बांधव उपस्थित होते.
हा, बरोबर आहे.
हा उपस्थित होते आणि येणारे विधानसभाला अ, का समाज अ, बाबाजानी खान साहेब यांच्या पाठीमागे राहणार आहे?
तर आज पाथरी येथे बौद्ध आणि मातंग समाजाचा एक शक्ती प्रदर्शन, ऐक्य आणि संवाद मेळावा आज संपन्न झालेला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून इथल्या मनुवादी व्यवस्थेला, इथल्या संविधान विरोधी शक्तींना आव्हान देण्यासाठीचा हा मेळावा होता. आणि या देशाचं संविधान बदलू पाहणाऱ्या शक्तींना, मग ती भाजप असेल, शिंदे गट असेल, यांना आम्ही सांगू इच्छितो की तुमचे दिवस आता संपलेले आहेत.